एव्हरेस्ट ॲबॅकस अकॅडमी, ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेतलेल्या सव्वीसव्या नॅशनल लेवल ऑनलाईन अबॅकस कॉम्पिटिशनचा बक्षीस समारंभ उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलन तसेच पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक येथील न्यूट्रला इंडस्ट्रीज पूर्णम ब्रँडच्या उद्योजिका सौ ज्योती योगेश कपोते व अकोले क्वीन पुरस्कार विजेत्या श्रीमती सरला नवले, अध्यक्ष म्हणून सौ मनीषा हांडे उपस्थित होते. या प्रसंगी उत्कृष्ट यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश व स्पर्धात्मक युगात स्वतःचे कौशल्य, नैपुण्य यांचा विकास करावा असे सांगितले. तसेच सरला नवले यांनी आपल्या गोड गीतातून उपस्थितांचे मन जिंकले. या प्रसंगी उपस्थित पालकांपैकी सौ भारती निलेश कर्डिले, सौ किरण राहुल बळगट, जमेला इमान पटेल, अर्चना सोमनाथ कोकाटे यांनी अकॅडमीच्या संचालिका विशाखा सोनवणे यांचे कौतुक केले व यापुढे विद्यार्थ्यांना चांगल्या संधी उपलब्ध करून द्याव्यात असे सांगितले. तसेच बेस्ट टीचर अवॉर्ड मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदनही केले. शेवटी कार्यक्रमाची सुरेख सांगता झाली. शिवनेरी न्यूजसाठी राहुल कडलाक, ब्राह्मणवाडा.
आज मला खरंच खूप छान वाटतंय. एवढ्या अ, माझं माहेर पण अकोलेच. एवढ्या छ छोट्याशा गावात येऊन आणि अ, आमची मैत्रीण क्लासेस घेते आणि इतके सगळे मुलं अवॉर्ड मिळवत आहेत, इतके छान मार्क मिळवत आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि पॅरेंट्स लोकांचे पण अभिनंदन. अ, जास्त काही बोलणार नाही मी. अ, सुरुवातीला मु- मुलांना तेच सांगायला, तर सांगण्याची गरज नाहीच आहे, मुलं अभ्यास करतायत, पण असाच अभ्यास करा, करिअरवर फोकस करा. मी कन्याशाळेत, म्हणजे आम्ही पण अकोल्यामध्ये होतो कन्याशाळा, त्यावेळेस छोटी शाळा होती, आता बरीच मोठी शाळा झालेली आहे कन्याशाळा. तर कन्याशाळेतून माझं अ, शिक्षण झालेलं दहावीपर्यंत. त्यानंतर मी डिप्लोमा केला आणि डिप्लोमानंतर मग परिचय तर ताईंनी दिलेलाच आहे माझा.
तर मी आत्ता सध्या माझा बिझनेस करते. मुल मुलांना माझं तेच म्हणणं ठरेल की शिका, चांगलं शिका, नोकरी करा किंवा व्यवसाय करा, पण आपल्या आयुष्यात पुढे जा तुम्ही. तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या भावी फ्युचरसाठी बेस्ट ऑफ लक.
मनापासून अभिनंदन. खूप छान वाटलं. विशाखा माझी बालमैत्रीण, आमच्या म्हणजे पाचवी ते दहावीपर्यंत आम्ही सोबत होतो. एकदम हुशार, वर्गामध्ये नेहमी प्रथम क्रमांक. आणि आज ते पाहिल्यानंतर, तिला पाहिल्यानंतर म्हणजे जुने दिवस आठवले आमचे स्कूलमधले. कारण आता ज्या स्थितीत विद्यार्थी आहेत तेव्हा आम्ही असायचो, इकडे प्रमुख पाहुणे असायचो. आज वेगळंच फिलिंग येत आहे. तर खरोखर खूप छान वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं का हिच्या तोंडून नेहमी ऐकत असायची मी तुमचं सगळ्या मुलांचं कौतुक, नेहमी तुमचं तुम्ही कसे अभ्यास करतात, काय करतात, नेहमी ती सांगत असायची. आणि आज ते प्रत्यक्षात मला पाहायला भेटलं. आणि प्रत्येक पालकाचं स्वप्न असतं आपल्या मुलांनी आयुष्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे. मुलांचंही स्वप्न असतं. आपण लहानपणी एवढं त्यांना समजत नाही, पण जसे जसे हळूहळू मोठे होत जातात तेव्हा त्यांना समजतं की आपल्याला काय केलं पाहिजे. त्याच्यासाठी पालक लोकांनी त्यांना चांगल्या प्रकारे सपोर्ट दिला पाहिजे. आता सध्याचं बघता तुम्ही मोबाईलला किती आहारी गेलेले आहेत मुलं, पण मुलांना असा थोडासा गुंतवून टाकायचं का जे त्यांच्यामध्ये सुप्त गुण आहेत, जे कला आहेत, त्यांच्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि त्या कलेला तुम्ही थोडंसं त्यांना सपोर्ट केला तर मुलं थोडं मोबाईलपासून दूर होतात. म्हणजे आपण म्हणत नाही आता सध्या मोबाईलवरच सगळं आहे, शाळेचा अभ्यास म्हणा काय म्हणा, पण कितपत वापरला पाहिजे, काय केलं पाहिजे. आता मला नाही वाटत की मुलं जास्त मोबाईलचा वापर करत असतील म्हणून. पण माझं एवढंच म्हणणं आहे, पालकांना पण आहे, मुलांना पण आहे, इकडे लक्ष द्या. एवढंच म्हणणं आहे का मोबाईलपासून थोडंसं दूर राहा, थोडंसं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी दूर राहा. तुम्हाला जर गाण्याची आवड असेल, म्हणजे हे अभ्यासाचं तर आहेच, पण जर तुम्हाला गाण्याची आवड असेल, डान्सची आवड असेल किंवा तबला वादन वादन किंवा पेटी वादन कुठलंही असो, खेळामध्ये असो, त्याच्यामध्ये तुम्ही जास्त बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. कारण आपल्या मुलामध्ये काय गुण आहे हे फक्त पालकालाच माहीत असतं.
आपल्या ब्राह्मणवाडा गावामध्ये ह्या मॅडमने अबॅकसचे क्लास चालू केल्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. त्यामुळे आपल्या पोरांची प्रगती होत आहे, त्यांना बक्षीस भेटत आहे, म्हणून मला खूप आनंद झाला आहे. आणि पाहुणे म्हणून त्यांच्या बालमैत्रिणी बोलवल्या, त्या पण आल्या, त्यांचं पण कौतुक. मनापासून सर्वांचे आभार.
छोटासा माझ्याकडून त्यांचा परिचय करून देण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि मग सांगितल्याप्रमाणे सर अकोले प्रिन्सला पुरस्कार प्राप्त केलेला मागच्या वर्षी, आणि आज सुद्धा ती वेळात वेळ काढून आज सुद्धा ती वेळात वेळ काढून इथे उपस्थित झालेली आहे. आपल्या कार्यक्रमानंतर सुद्धा संध्याकाळी ती एक जो अकोले महोत्सव आहे तर त्यामध्ये तिचा डान्स परफॉर्मन्स म्हणजे त्यांनी घेतलेला आहे, तर तिथे सुद्धा त्यांना प्रेझेंट राहायचं आहे, तरी सुद्धा ते वेळात वेळ काढून इथे उपस्थित झाले. त्याबद्दल मी खरंच तुमच्या दोघींचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आम्हाला सर्वांना शुभेच्छा.